तारदाळ गावात शांततेत बंद, नागरिकांचा उदंड प्रतिसाद. तारदाळ, तालुका हातकणंगले येथे अल्पवयीन मुलीबाबत घडलेल्या एका संवेदनशील प्रकरणामुळे हातकणंगले तालुक्यात संतापाची लाट उसळली आहे. या घटनेचा निषेध म्हणून तारदाळ ग्रामस्थांनी एकदिवसीय शांततापूर्ण बंद पाळला. कोणताही अनुचित प्रकार न घडता गाव बंद यशस्वीरित्या पार पडला. महात्मा ज्योतिराव फुले पुण्यतिथीच्या निमित्तानं ग्रामपंचायत कार्यालयात त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून निषेध बंदची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौकात ग्रामस्थांनी शांततेत निदर्शने केली.
शिक्षा फाशीची शिक्षा आरोपीला फाशीची शिक्षा.
परवा शहापूर या ठिकाणी एका लहान बालिकेवर एका नराधमाने जो अत्याचार केला तो अक्षरशः माणुसकीला काळीमा फासणारी गोष्ट त्यांनी केली. त्याचा निषेध म्हणून आम्ही तारदाळ समस्त ग्रामस्थ ग्रामपंचायत या वतीने आज त्याचा निषेध म्हणून गाव बंद ठेवून त्या आरोपीला सक्त कठोर फाशीची शिक्षा व्हावी असं जे निवेदन दिलं आहे, त्या निषेधार्थ आम्ही गाव बंद ठेवून या घटनेचा निषेध व्यक्त करत आहोत.
आठवडाभर बऱ्याचशा बातम्या पाहतोय, यामध्ये लहान मुलांच्यावर जो अत्याचार होतोय हा कुठेतरी थांबला पाहिजे आणि यासाठी शासनानं कठोर पावले उचलायला हवेत. या कायद्यामध्ये बदल करून लवकरात लवकर फास्ट ट्रॅकवर या केसेस दाखल करून या आरोपींना जेवढ्या लवकर होईल तेवढ्या शिक्षा देऊन फाशी शिक्षा दिली पाहिजे असं मी व्यक्त करतो, मत माझं व्यक्त करतो. बरोबर शासनाने याची दखल घ्यावी आणि आज झालेल्या या तोरणानगरच्या पार्श्वभूमीवर आज आपण तारदाळ गाव एक दिवसासाठी बंद ठेवतोय आणि यासाठी सर्व ग्रामस्थ असतील, सर्व पत्रकार बंधू असतील, तसेच गावातील ग्रामपंचायत सदस्य, सरपंच तसेच सर्वजण या काय आपल्या या निषेधसाठी उपस्थित राहिल्याबद्दल मी सर्वांचा बरोबर आभार मानतो.
आज तारदाळ गावामध्ये आम्ही निषेध करत आहे की जे चाकूरमध्ये घटना घडली ती घटना अतिशय दुर्दैवी बनायला लागेल. सरकारनं यात कुठेतरी कायद्यात दुरुस्ती केली पाहिजे आणि अशा करणारा धरामादांना जिथल्या तिथं जागेवर फाशी दिली पाहिजे. कारण केस चालवायची गरज नाही त्याला. जर तो समोर पुरावा असेल तर कशाला केस चालवावं लागतं तुम्हाला? जास्तीत जास्त तिथं लगेच पुरावा असेल तर लगेच तिथंच फाशी द्यायची लोक तर पुढे कुठे सुधारणा होईल. नाही ते केस चालून बसलं की आणि पुढे दुसरा कोणतं करतोय, जामीनवर माणूस येतोय, ते असं चालू राहणार. तेव्हा ह्या पद्धतीने जर केंद्र सरकारनं कायदा काढला तर चांगलं होईल. त्यामुळे तारदाळ गावात आम्ही सर्व सरपंच आहेत, सर्व सदस्य आहेत, सर्व संघटित लोक आहेत, निषेध करत असतो.
परवा जे तोरणानगरमध्ये जी घटना घडलेली आहे ती खरोखरच निंदनीय घटना असून अशा नराधमांना फाशीची शिक्षा व्हावी याकरता आपल्या तारदाळ गावाच्या वतीनं आज एक दिवस तारदाळ बंद करून निषेध व्यक्त करण्यात येत आहे. तरी सदरच्या त्या आरोपीवर जो बाळासाहेब बांधार म्हणून आहे त्याला फाशीची शिक्षा व्हावी ही आमची शासनाकडे मागणी राहील, असं या बंदच्या वतीने मी बोलत आहे.
तारदाळमधील सर्व व्यावसायिक, प्रतिष्ठान चालक आणि नागरिकांनी स्वयंस्फूर्तीनं आपापले व्यवहार बंद ठेवत निषेधाला पूर्ण सहकार्य दिलं. गाव बंद दरम्यान कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी शहापूर पोलिसांकडून विशेष सहकार्य मिळालं. यावेळी तारदाळमधील मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. त्यात रमेश नर्मदे, दत्ता मांजरे तारदाळकर, सुनील शिंदे, दादासो सुतार, रणजित पवार, नयन कांबळे, सूर्यकांत जाधव, नितीन खोचरे, प्रमोद परीट, दगडू कांबळे, प्रवीण केरले, मार्तंड कांबळे, विकास गायकवाड, गजानन पाटील, दिनकर थोरात आदींचा सहभाग होता. गावातील सर्व तंटामुक्त समिती सदस्य, समाजसेवक, महिला व युवक मंडळांनी शांततेचा संदेश देत ही आंदोलनात्मक भूमिका घेतली. संपूर्ण आंदोलन संयमित, शिस्तबद्ध आणि कायदेशीर चौकटीत पार पडल्याची माहिती स्थानिक प्रशासनाकडून मिळाली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.